Maharashtra उजळण्या आला, सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो, Maharashtra उजळण्या आला.
हे महाबळेश्वर जावळी खोरं जे आहे हे ऐतिहासिक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. माझा एकच संकल्प आहे, या गावामधले या संपूर्ण पंचक्रोशीतले लोक, मुलं रोजगारासाठी मुंबईला जातात, पुण्याला जातात, ठाण्याला जातात, नालासोपाऱ्याला जातात, वसईला जातात. त्यांना तिकडे जायला लागू नये, त्यांच्या हाताला काम इथंच मिळालं पाहिजे, यासाठी आपला प्रयत्न सुरू आहे आणि माझं काम सुरू झालेलं आहे. म्हणून तुम्हाला मी विनंती करायला आलोय, या संपूर्ण महायुतीचे जेवढे उमेदवार आहेत त्यांच्या पाठीशी उभे राहा, त्यांच्या पाठीशी मी उभा आहे. आणि तुमचं मत म्हणजे विकासाला मत, तुमचं मत म्हणजे एकनाथ शिंदेला मत, आणि एकनाथ शिंदेला मत म्हणजे माझ्या लाडक्या बहिणी भावांना मत, हे मी सांगायला आलोय.
पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. धर्मवीर नावाने झुकल्या सर्व गनिमी माना. एक नवा Maharashtra घडवण्या सज्ज पुन्हा Shivsena, सज्ज पुन्हा Shivsena, सज्ज पुन्हा Shivsena.